शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकणार आहे. या आपल्या 31व्या एपिसोडमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे मोबाईल ॲडिक्ट. आजची पिढी, आजची तरुण पिढी असो, मध्यमवयीन असो अथवा वृद्ध असो, महिला असो, पुरुष असो अथवा कॉलेजची मुलं असो, प्रत्येकाला मोबाईल हवासा वाटत असतो आणि मोबाईलशिवाय लोकांना जगणे मुश्किल झालेलं आहे. मोबाईल ॲडिक्ट कुणाकुणाला म्हणायचे? सारखे सारखे व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक चेक करणे, मोबाईल जवळ नसल्यास अस्वस्थ वाटणे, बऱ्याच वेळा कॉल न आल्यास अस्वस्थ वाटणे, मोबाईलची रिंग न वाजल्यास अस्वस्थ वाटणे, नेहमी मिस कॉल चेक करणे, सतत स्टेटस बदलणे, आपल्या स्टेटसला किती लोकांनी पाहिले आहे, किती लोकांनी काय कॉमेंट्स केले आहे हे सारखे सारखे पाहणे, नेहमी रिंग वाजण्याची अपेक्षा करणे, फोनची रिंग न वाजल्यास अस्वस्थ होणे, सारखे सारखे मिस कॉल चेक करणे, मोबाईलची बॅटरी संपल्यास अस्वस्थ वाटणे, मोबाईल डाटा संपल्यावर रिचार्ज करण्यासाठी जर जवळ पैसे नसतील तर वेड लागल्यासारखे होणे, जेवण करताना मोबाईलचा वापर करणे, आपण काय जेवतो आहोत याची चवही न समजणे, वेगवेगळ्या घरामध्ये वेगवेगळ्या रूममध्ये एक एकटे बसून आपल्या मोबाईलवर आपल्या फ्रेंड्सबद्दल बरोबर टाईम स्पेंड करणे, घरातील लोकांशी सुसंवाद न साधणे, घरामध्ये खेळीमेळीने न वागणे, हास्यविनोद न करणे, सारखे सारखे एकटे एकटे राहणे, ही जर लक्षणे आपणामध्ये दिसत असतील तर आपण समजावे की आपण आता मोबाईल ॲडिक्ट झालो आहोत.
आणि हे मोबाईल ॲडिक्ट झाल्यानंतर यातून बाहेर पडणं हे अतिशय अवघड आहे, हे लक्षात घ्यावे. त्यासाठी मोबाईलचा वापर अतिशय कमी पद्धतीने करावा आणि आवश्यकतेप्रमाणेच करावा. मोबाईल ॲडिक्ट झाल्यास त्यातून बाहेर पडण्याचे उपाय आपणास देत आहे. सर्व लक्षणे किंवा त्यापैकी काही लक्षणे जर जाणवत असतील तर सर्वप्रथम आपल्या मोबाईलचा डाटा बंद करावा. रिचार्जचा डाटा रिचार्ज करू नये, फक्त कॉलिंगसाठीच फोन वापरावा. आणि फोन वापरत असताना अँड्रॉइड फोन न वापरता साधा बटनाचा फोन वापरावा. सुरुवातीला अवघड जाईल, फक्त एक तास आपण अँड्रॉइड फोन वापरून घ्या. जर तसे नसेल तर पूर्ण वेळ तुम्ही बटनाचा फोनचा वापर करा. एक तास फोन चालू ठेवा, जे तुमचे कॉल्स असतील महत्त्वाचे ते कॉल करून घ्या आणि नंतर फोन तुम्ही सायलेंटवर ठेवा. आणि सायलेंट मोडवर ठेवल्यानंतर संध्याकाळी जे मिस कॉल पडतील ते अर्धा तासात संपून महत्त्वाचे कॉल्स आपण कॉलबॅक करून संपवा. उगाचच पाळाला लावून तासन तास फोनवर बोलत बसू नका. दिवसभराचा सर्व वेळ आनंदात घालवा, घरच्यांच्या सोबत घालवा, मित्रांशी संवाद साधा, तो पण प्रत्यक्षपणे, मोबाईलवर नव्हे. गप्पा गोष्टी करा, एखादी छोटीशी ट्रिप काढा, वन डे ट्रिप काढा, पण सोबत मोबाईल घेऊन जाऊ नका. तुमच्यापेक्षा तुमचा मोबाईल हा जास्त महत्त्वाचा नक्कीच नाही आहे. मोबाईल तुमच्यासाठी आहे, तुम्ही मोबाईलसाठी नाही. मित्रांनो, आनंदाने ट्रिप एन्जॉय करा, आनंदात दिवस घालवा. घरी आल्यावर संध्याकाळी फक्त एक अर्धा तास मिस कॉल चेक करा, त्यांना कॉलबॅक करा.
आणि जेव्हा हे करत असताना तुम्हाला थोडं अवघड वाटेल, घरातल्या सर्व लोकांसोबत आईस्क्रीम पार्टी करा, त्यांच्यासोबत वेळ स्पेंड करा. अशा पद्धतीने काही आठवडे, कमीत कमी 4, 5, 6 आठवडे या पद्धतीने जर आपण जीवन जगले तर आपणास असलेले मोबाईलचे व्यसन, मोबाईलचे ॲडिक्शन काही दिवसात म्हणजे काही महिन्यात कमी होऊन जाईल. ज्याप्रमाणे विपश्यना आश्रमामध्ये 10-15 दिवस मोबाईलचा वापर करण्यावर सक्त बंदी असते, त्या पद्धतीनेच आपण स्वतःवर बंदी लागू केली पाहिजे. त्यामुळेच आपल्याला मोबाईलचे जे वेड लागलेलं आहे की मोबाईलमुळे आपण ॲडिक्ट झालेलो आहोत आणि ही जी सवय ही आपण स्वतःहून लावून घेतलेली आहे. स्वतःहून लावून घेतलेली सवय ही मोडायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे जर वरील सांगितल्याप्रमाणे आपण जर केलात तर आपली जी मोबाईल ॲडिक्शनची प्रॉब्लेम जो आहे, डिप्रेशन जे आपलं सारं नेहमी नेहमी येत असतं की मोबाईल बंद, कोणाशी बोललं नाही की डिप्रेशन येतं, अगदी छोट्या छोट्या गोष्टीमुळे डिप्रेशन येतं मुलांना. तर हे असं न करता, असं जर करत असताना तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर आयुष्य चांगलं जगायचं असेल तर मोबाईलचा वापर हा मोजकाच करा आणि मोबाईलमध्ये वाहवत जाऊ नका. मोबाईल हा तुमच्यासाठी आहे, तुम्ही मोबाईलसाठी नाही. तुमचं जीवन सुंदर आहे. तुम्ही आपल्या घरपरिवारासोबत आपले जीवन व्यतीत करा आणि आनंदाने राहा. आनंद हा सगळ्यात मोठा विषय आहे आणि तो आनंद आपण घेतला पाहिजे आणि आनंदाने जगलं पाहिजे. शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकणार आहे. याचे सर्व एपिसोड आपणास पाहण्यासाठी @rajeshkathale1 या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स नक्की पाठवा. कॉमेंट्स तुम्ही मला नक्की पाठवले तर काय होईल की मला तुमचे जे विषय आहेत ते मला समजतील आणि मी तुम्हाला योग्यप्रमाणे गाईड करू शकेल. नमस्कार.